एज्युकेअर इंग्लिश मिडीयम स्कूल सोयगाव येथे वृक्षदिंडी व आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. प्रतिमा पूजन संस्थेच्या अध्यक्षा शिल्पा देशमुख यांच्या हस्ते झाले. त्यांच्या हस्ते शालेय आवारात वृक्षारोपण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी झाडे आणली व शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. विद्यार्थिनी व विठ्ठल रुक्मिणी वेशभूषा करून आले. पंढरपूर वारीचे वातावरण निर्मिती आपल्या वारीत दाखवले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठलाचे नारे लावत सर्व वारीत दाखल झाले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी शालेय परिसरात झाडे लावा झाडे जगवा असा जयघोष करत रॅली काढली. विद्यार्थ्यांनी विठ्ठलावर गीत सादर केले. मुख्याध्यापिका वैशाली जैन यांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे व विठ्ठलाचे आपल्या भाषणात सर्वांना विद्यार्थ्यांना वारीचे महत्त्व पटवून दिले. पूर्ण पंढरपूर वारीचे दर्शन होत संपूर्ण परिसर विठ्ठल नामाने व टाळ मृदुंगाने दुमदुमला. विद्यार्थ्यांनी शालेय आवारात फुलझाडे लावली. कार्यक्रमास पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाग्यश्री अहिरराव यांनी केले. सदर कार्यक्रमास आशा हिरे, रुपाली देसले, निलिमा वाघ, शुभांगी शुक्ला, श्वेता सरग, नेहा सोनवणे, रोशनी निकम, जितिशा निकम, रोहिणी पगार, पूनम गुरव, नम्रता सुत्रावे, अबुबकर अहमद, महेश्वरी खैरनार, रोहिणी खैरनार, शुभांगी भामरे, अश्विनी देसले, तुषार अहिरे, साजिद खान, चेतन निकम, रत्ना सूर्यवंशी, छाया अहिरे उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.